तिथं आहे तर भाजींचा कॉल. ताई कुठं आहे ग? उद्या सकाळ लवकर निघ तिथनं.
होय म्हणा.
भाऊ तर रटाला खालीच बस- बसला.
घरीला.
उद्या आमच्या सुटीचं गाणं आहे बरं का.
अयो, शूटिंग आहे.
गाण्याचं शूटिंग आहे. तीच गाण्याचं शूटिंग आहे, सागरचं स्वीटीचं. माहित नाही मला गाणं कुठलं आहे. ह्यांना विचारलं तर माहिती नाही म्हणतात.
मला पण नाही माहिती.
सर्वांना गुड मॉर्निंग. तर बघा रात्री वाढदिवस केला दुर्गाचा, तिकडं बघा सगळेजण आले होते आणि चांगला पण वाढदिवस झाला. तर ह्यांनी पण आलं होतं बघा. मग परत जेवणही झाल्यानंतर व्हिडिओ काय घेतला नाही, जरा काम पण होतं, गडबड पण होती आणि दुर्गा पण किरकिर करत होती दुर्गा बघा. त्याच्यामुळं घरी आल्या पण नाही घेतला आणि तिथं पण नाही घेतला. म्हणलं आता तरी घ्यावं. तर बघा ताईंनी मला रात्री सांगितलं होतं राधूच्या डब्यावर स्वीटीचा डबा पण कर. म्हणलं चालतंय म्हणलं. तर मी डबा राधूला डबा दिला आणि सकाळी लवकर उठले होते बघा, साडेपाच वाजून दहा पंधरा मिनिटांनी उठले होते. आंघोळ हे केली उठून सहाला तर माझी आंघोळ झाली होती आणि माझी आंघोळ झाल्यानंतर मी राधूला उठवलं. मग तिला डबा दिला. राधूच्या डब्याबरोबर पीठ भरपूर कणिक मळली होती भरपूर बघा आणि बटाटा पण जास्त केला. तर सहाला स्वयंपाकाला लागले आंघोळ करून. साडेसातातच सगळ्यांचा स्वयंपाक केला. आधी राधूला दिला डबा भरून, नंतर केलं सगळं. मग ताईंना मी फोन केला पावणे सातला. अहो म्हणलं ताई उठलात का नाही? फोनच उचलला नाही. दोनदा दोनदा फोन केला. म्हणलं झोपेतच आहे, झोपेतच बोलत होत्या. मग डा स्वयंपाक करून झाल्यानंतर म्हणलं आता पटापट आवरून घ्यावं. तर सकाळच्या पारी बघा स्वयंपाक केला आणि इकडं साड्या मी वाळाय टाकल्या तर धुवून, म्हणजे पाण्यातनंच काढल्या, धुतल्या नाही. आणि मी साड्या बाहेर आणल्या की अश्विनी ताईंनी तिकडं कपडे टाकले बघा तिकडं त्या फाट्यांवरती. म्हणलं आता भिजल्या तेवढ्या इथं दारात टाका वाळायला आणि बाकीच्या उद्या आणखीन चार पाच आहेत बघा. तर आता भांडी हे घासायच्यात. ताईंची वाट बघती बघा मी. ताईंना आणखीन एकदा फोन करते. रात्रीच ताई बघा म्हणल्या होत्या लवकर जायचंय, लवकर डबा कर. तर मग डबा हे केला आणि इकडं मी कपडा वाळायला टाकल्यात. ऊन इथं येत नाही बरं का, जाऊ द्या आता हवेने हडकतं थोडंफार ऊन पडतं. इकडं पण शाल टाकली वाळा, इकडं साड्या आणि इकडं ब्लाऊज गॅलरीत टाकलं तिकडं ब्लाऊज. आता ठेवलंय ओमसाठी आंघोळीसाठी पाणी तापण्यासाठी बघा. आता मी पाणी तापाय ठेवलंय, ओमला उठवते. आता साडेआठ वाजल्या, त्याला उठवते, आंघोळ घालते, त्याला पण शाळेत लावायचा आहे, त्याचा पण डबा भरायचा. आणि दुर्गा माव झोपली, मग पटापटा उरकलं. लय लवकर उठलं, आता पोटात कसं तरी व्हायला लागलं. थोडा चहा करा म्हणलं पण दूधच आलं नाही आणखी. तर आता कोरा चहा करते थोडा आणि पिते, म्हणजे बरं वाटन. आणि ताई पण उरकतात तिकडे येतेनच बघा. सुटीला शा कॉलेजला जायचं आहे बघा सुटीला, त्याच्यामुळं लवकर जायचं म्हणत होत्या. आणि त्यांचे कपडे इथं बांधून ठेवल्यात, लय मोठे कपडे आहेत, चोपू चोपू बांधल्यात त्यात. आता रग आहे उद्या धुवायच्या. तेरा चौदा चपात्या केल्या आणि दोन भाकरी. भावांना बाजरीच्या भाकरी आवडतात. आणि इकडे केली बटाट्याची भाजी. आणखीन एक भाजी करायची पण ताईंना नेण्यासाठी सुकी भाजी केली.
सकाळच्या पारी निघणार होत्या ताई, नऊ वाजले आताचे घरी आल्या.
आले उशीर.
सकाळी फोन केलता, लय भारी बोलला ताई, उठला नाही तो आणखीन काय करताय? झोपलीच आहे आणखीन, झोपलीच आहे आणखीन.
वैताग आला काल दिवसभर दसरा काढून काढून आली या.
दसरा काढून बघितलं की स्लॅबवर टाकलं होतं तुम्ही सगळं, थोडं बघितलं ढकलत ढकलत म्हणलं बघावं काय आहे स्वीटी काय म्हणतात.
सगळे कपडे टाकले. आता चाललोय, नऊ वाजले तर प्रियंकाने डबा दिलाय बांधून स्वीटीला आम्हाला आता डायरेक्ट जिंती.
कॉलेज गाव भरल की तवर लय लवकर जावं लागल.
बरं सरांना कॉल करून सांगायचं यायला लागली.
हा तेवढं आहे. आणि ताई आल्या, दुर्गा पण उठली, दुर्गा पण उठली नव्हती, उठलं उठलं चित्रपट खाल्लं तिने आणि खेळायला लागली.
लागली खेळाय.
ओम पण आताच उठलाय. तर चला आता मी लय वेळ घालवत नाही, ताईंना जायचंय स्वीटीचं कॉलेज भरण दहा वाजता भरतं ना. चला ताईंना हळदी कुंकू लावते, भाऊ पण आहेत बाहेर, लय काय नाही बोलत बसत आज, जाऊ द्या. <laughs> उशीर व्हायचा बघा हाताने. डबा पण बांधलाय बघा, स्वीटीला पण बांधला आणि ताईंना पण बांधला. उतर की बाळा, पंधरा वीस मिनिटं घालवलं तू इथं आत्याचं मामाचं. उतरा नाही दुर्गा, किती वेळ
उतरा उतरा उतरा, चला जाओ.
चल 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 चल, जाऊ जाऊ.
झाला उतर उतर, उतरलेली परत बसली गाडीवर जाऊन. ताई तिला घेऊन जावा, राहते ती
अगं पाडशील पाडशील पाडशील. हा कसं म्हणजे?
वरचं खाते सगळं खायला, बिंदास राहीन.
काय येते काय मला म्हणती बस इथं.
होय.
मग ते की ती काय मग अशी म्हणत होती की बशीत हात करू करू सांग.
जाऊ का? ए ए ए.
सिटी पप्पाला म्हणा जावा, Bye bye.
Bye bye.
हा चला करा गाडी चालू, जावा उद्या सकाळ लवकर या.
दुर्गा बाय. ए बावड्या हिला घे रे त्या गाडीवर.
होय भाऊ, उद्या पहाट पहाट निघा.
हा हा, जगा जगा जगा
ताई तिथं आहे तर भाजींचा कॉल, ताई कुठे आहे ग, उद्या सकाळ लवकर निघ तिथनं.
तिथे एखाद्या
<laughs> लय
होय म्हणा.
टाटा.
ए बावड्या चल
हसायला आलं, मी तर हसली. भाऊ तर रटाला खालीच बस बसलं,
बिरीला
उभा राहिलं होतं खालीच बसलं डायरेक्ट.
ना.
<laughs> छान.
बस आहे पोरे.
हे आता उठलं दोघं, ओम आणि दुर्गा. ताई आल्यावरती उठलं,
चल लवकर.
जायचं होय.
हे का गेलं घरात.
उद्या सुट्टी आहे का? उद्या परवा
हम्म उद्या सुट्टी म्हणून म्हणलं राहू द्या.
थांबायचं का? काय करायचे?
गाणं शूट मग रात्री ते मग
हा उद्याच करायचंय.
थांबायचं का?
रात्री पण मला सागर म्हणलं की गाणं शूट करायचंय. मग मला कपडे घ्यावे लागतील नवीन गाण्याला.
कसं व्हायचं? हो घरात किती ढीग आहे मोठा लट, नवा कोरच आहे.
अहो नवीन नाही हो, जुने कपडे झाले.
नीट व्यवस्थित थांबलं तर काय नाही.
मगाशी बघा तुम्ही बघितलं असेल ताई सुटी भाऊ सगळे जिंतीला चालले होते आणि असं ठरलं की सुटी म्हणल्या शाळेमध्ये मुली पण येत नाहीत जास्त दसऱ्यामुळं, काम करू लागतात आपापल्या घरी त्यांच्या मम्मीला. आणि जायच्या टायमालाच बघा भाऊजींचा फोन आलता, ताई कुठे आहे म्हणून. ते तुम्ही ऐकलं असणार तर ताई म्हणल्या निघाले, तर ताई म्हणल्या सकाळनं लवकर माघारी ये. तर मग नियोजन थोडंसं बदललं बघा. तर स्वीटीला उद्या आहे सुट्टी कॉलेजला आणि परवा दिवशी पण. तर म्हणलं सुट्टीला राहू द्या म्हणलं, भाऊंना सांगितलं नाही होय नाही होय करत सुट्टीला ठेवलंय बघा. तिथं सुट्टी आहे तर ताई गेल्या मागाशीच. आणि मग परत रस्त्यावरनं परत महागारी आणलं ताईंना भाऊंना, चला म्हणलं घरात. थोडं बसलं बोललं, एक व्हिडिओ घेतला ताईंनी, ताईंना बिस्किटं पण खायला दिली बघा. आणि चहा पण केला, चहा पाणी केलं. परत भाऊंना म्हणलं होतं जेवण करा, पण नको म्हणलं, भाऊ काय जेवत नाही सकाळच्या पारी. मग बोरविटात दूध टाकून ते दिलं प्यायला भाऊंना. व्हिडिओ काय नाही घेतला, एडिटिंग करत होते मी त्याच्यामुळे नाही घेतला बघा. मग थोडा वेळ थांबले थांबले आणि मागाशी गेलेत बघा. आता पोहोचले असते ना होय सिटी, सिटी झोपल्यात. मी विचारते सिटीला, सिटी झोपल्या तिथं. काय झालं <laughs> सिटी, काय झालं? उठा उठा लवकर. तर सगळ्यांची जेवणही झाली होती, त्या पप्पू भाऊजींचं, ह्यांचं, लेकरांचं, आणि स्वयंपाकच संपला. मला तर लय भूक लागली होती, बळच कंट्रोल केलं आणि पडदिस ना आता बघा भाकरी केल्या, बटाट्याची भाजी केली. सॉरी बरं का. अयो दूर इतकं मोठ्याने कपाट आदाय राहील का कपाट आपलं, कसं व्हायचं? दुर्गाला आंघोळ घालायची, बटाट्याची भाजी नाही केली, वांग्याची भाजी केली. या पटापटा बोलते विसरून जात या. दुर्गा बाबा पारुशी मी पण लय राधाने होती सकाळपासून. आत्ता एवढ्यात भाकरी भाजी केली आणि वेणी घातली, तेल लावलं, गुतडाच निघत नव्हता केसातला बघा. तेल लावलं पटकन निघलं, घाटी घाटी झालते, वेणी घातली नव्हती ना, लय अडाणी होत होतं. मग आता जरा फ्रेश झाले जरा. स्वीटी मी जेवायचं राहिलोय. तर आता आम्ही करणार आहे जेवण. साडेबारा वाजल्यात, राधू पण आहे शाळेत ना, स्वीटीला उठवलंय.
जेवण करू.
हम्म, जेवण करू चला. उद्या आमच्या स्वीटीचं गाणं आहे बरं का, गाण्याचं शूटिंग आहे.
अयो, शूटिंग आहे.
<laughs> तीच गाण्याचं शूटिंग आहे, सागरचं स्वीटीचं. माहित नाही मला गाणं कुठलं आहे, ह्यांना विचारलं तर माहिती नाही म्हणतात.
मला पण नाही माहिती.
बघू शूटिंग करताना दिसल नाही तर डायरेक्ट गाणं आहे का नाही.
हा हा.
तर स्वीटी एकदम भारी दिसते बघा गाण्यात, अशा पण छान दिसतात. तर चला लय भूक लागली, सकाळचं जेवण आम्ही आणखीन केलं नाही, आम्ही दोघी जेवायचं राहिलोय. माझ्या दुर्गाला आंघोळ पण घालायची, मीच पारशी ठेवली. सकाळपासून जरा पसाराच होता ना, ती सारखी मध्ये मध्ये येत होती, म्हणून म्हणलं निवांतच आज आंघोळ घालावं तिला. तर इथं मी भाकरी केल्या बघा, परत चार पाच भाकरी केल्या तर ठेवल्या. आणि इथं वांग्याची भाजी, भाजी जरा जास्त केली, हिरकळ लागत म्हणलं लेकरं ह्यांनी आहेत इकून तिकून. तर आता पसारा काढायचा किचनमधला. थोड्या दोन चार साड्या होत्या त्या काढायच्या होत्या, पण आता जागाच नाही बाहेर, बघू उद्या म्हणलं. आता किचनच काढा म्हणलं, अख्खा दिवस जाईन. लय जरा हातपाय घटल्याने होतंय, एक टाइम पण मला बसाय भेटा नाही, काय करू तेच कळा नाही, काढल्याशिवाय तर भाग नाही. चला.